नमस्कार नमस्कार YouTube channel, नमस्कार नमस्कार. हा बघा आपला व्यवसाय आहे शेळीपालन आणि हे सर्व आपले करड आहेत बघा. आणि ह्यातले करड आपण आज आपले करड जाणार आहेत बघा. हे माग दोन तुम्हाला काळे दोन पाटे दिसतात का? त्या दोन पाटे आहेत बघा. आणि हा बोकड आहे, तो आज आपण पाळायला दिलेले आहेत. विटा येथील एक शेतकरीच आहेत, त्यांना आपण पाळण्यासाठी दिलेले आहेत दोन बघा. आणि हे जे लाल दिसतात का, हे आपण देवदेवाच्या कार्यक्रमासाठी हे दोन लाल आपल्या शेजारीच आहेत, मुंबईला असतात. त्यांचा देवदेवाचा कार्यक्रम आहे 19 तारखेला, त्यांच्यासाठी हे दोन आपण लाल दिलेले आहेत. आणि आपला माल हा सर्व किलोप्रमाणे असतोय बघा. हे आपण जे लाल आहे ते शेजारचे असल्यामुळे, आपले जवळचेच असल्यामुळे 500 रुपये किलोप्रमाणे दिलेले आहेत चॉकलेट कलरचे. आणि ते मागचे हो का, हे तुम्हाला दिसतात का दोन पाटी आणि तो कोपऱ्यातला बोकड, तो आपण 530 रुपये किलो प्रमाणे दिलेले आहेत बघा. ह्यांची चकाकी बघा कशी आहे, तुम्हाला दिसते का कॅमेऱ्यात? चकाकी एक नंबर आहे बघा, चकाकी मध्ये एक नंबर आहे. आणि जो हाच व्यवसाय आहे शेतकऱ्यांना की हा स्वतः मालक ह्याची किंमत ठरवू शकतोय बघा, स्वतः मालक ह्याची किंमत ठरवू शकतोय. आणि दुसरे शेतकऱ्याचे आहेत बघा, भाजीपाल्याची किंमत हे व्यापारी ठरवतात, कवडी मोल भावाने विकावा लागतोय माल शेतकऱ्याला. आणि हा असा एकच व्यवसाय आहे की जे स्वतः मालक ठरवू शकतोय ह्याची किंमत. आपल्याला परवडलं तर आपण विकू शकतोय बघा, असा हा व्यवसाय आहे. आणि दुसरा आहेत बघा शेतकऱ्याचे व्यवसाय, भाजीपाला हे सर्व शेतातील कडधान्य हे सर्व तो जो व्यापारी ठरवल तो त्या रेटने विकावा लागतोय, तो कवडी मोल भावाने जातोय बघा.
आणि हे आमच्या पाटी कशा आहेत बघा, कमेंटमध्ये सांगा. पाटी आणि हा बोकड, ब्रीडिंग बोकड आहे बघा, कसे आहेत बघा. आज एक वेळ आपल्याला खायला कमी पडलं तरी चालेल, पण आपण ह्या करडांसाठी पाहिजे ते घालतोय बघा. आपण करडांसाठी खुराक, शेंगदाणा पेंट, सोयाबीन, मक्का, गहू, हरभरा डाळ, ज्वारी असे 5 ते 6 प्रकारचे ह्यांना मिक्स करून देतोय बघा. एका 300 ग्रॅम, सकाळचं 300 ग्रॅम देतोय आणि संध्याकाळचं 300 ग्रॅम देतोय बघा. हे 3 आज संध्याकाळी जाणार आहेत बघा. तिन्हीचं वजन जवळ आसपास 75 ते 80 किलो भरेल अंदाजे. आपण काट्यावर संध्याकाळी वजन करणारच आहे. 530 रुपये किलो प्रमाण दिलेलं आहे. आपला अंदाज 75 ते 80 किलोपर्यंत भरतील हे तीन. 40 ते 42 हजारापर्यंत हा माल आहे बघा. कमेंटमध्ये सांगा हे योग्य रेटने आपण दिलेले आहेत का नाही. आणि आपलं चॅनल शेअर करत जावा मित्रांनो. आपण चॅनल नवीन चालू केलेलं आहे, गावाकडील करामती, Shekhar Devkar गावाकडील करामती हे यूट्यूब चॅनल आपण चालू केलेलं आहे. आपला माल कसा आहे बघा, ह्याचं तुम्ही सांगत चला आपल्याला ही क्वालिटी कशी आहे बघा. आपल्या शेळ्या पण आहेत बघा. शेळ्या आपल्या 17 16 शेळ्याने एक ब्रीडिंग बोकड आहे बघा. असे मिळून टोटल 17 आहेत, 17 आहेत बघा. हे आपलं फणसचं झाड आहे बघा शेडमध्ये. ह्या झाडाखाली शेरड करडा आणि शेळ्या निवांत बसतात बघा. <coughs> झाड कसं आहे बघा, सावलीसाठी आपण लावलेलं आहे. फणस आता यायला चालू झालेले आहे. आल्यावर तुम्हाला व्हिडिओमध्ये आपण दावूच. आपले नवनवीन व्हिडिओ आता इथून पुढे रोज येतील बघा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल महत्त्वाचं सबस्क्राईब करा. असेच नवनवीन तुम्हाला रोज नवनवीन व्हिडिओ मिळत जातील बघा. शेतीविषयक सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, शेतीविषयी सर्व व्हिडिओ या. धन्यवाद मित्रांनो, असेच प्रेम राहू द्या, असेच सपोर्ट करा आम्हाला. आम्ही साधं शेतकरी आहे बघा, काय जहागीरदार घराण्यातलं नाही बघा, साधे राहणीमान आहे, शेतकरी घराण्यातलंच आहे आपण बघा. आपल्या सपोर्टची गरज आहे आम्हाला बघा. आपला व्यवसाय शेती, शेळीपालन आणि ट्रॅक्टर हे 3 व्यवसाय मी हँडल करत असतोय बघा मित्रांनो. मला तुमच्या सपोर्टची गरज आहे बघा, भरपूर सपोर्टची गरज आहे.
चालतंय, बाय बाय, नमस्कार, बाय बाय. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.